हँडरायटिंग अकॅडमी महाड आणि संजीवनी क्लासेस विद्यानगर लोणेरे यांच्यामार्फत कालपासून आपण सुरू केलेला हस्ताक्षर सुधारणेच्या माध्यमातून गुणवत्ता विकास प्रकल्प, संकल्पना नरेंद्र गौरी रामराव महाडिक महाड यांच्या संकल्पनेतील हा उपक्रम, मार्गदर्शक चंदन तोडणकर सर आणि आजचा ह्या उपक्रमाचा आपला पाचवा तास आणि आपण पाहत आहात विद्यार्थ्यांची सुधारलेली अक्षरं. बघा मित्रो, जेव्हा विद्यार्थी टेक्निक्स वापरतात तेव्हा काय करू शकतात त्याचं प्रात्यक्षिक. सर्वच विद्यार्थ्यांची अक्षरं जवळजवळ एकाच साच्यातून काढल्यासारखी असतील. बघा, आपण विद्यार्थ्यांना टेक्निक शिकवले. आपणा समवेत आहेत संजीवनी क्लासचे संस्थापक श्री संजय उबारे सर, तेही आपल्या विद्यार्थ्यांची सुधारलेली अक्षरे पाहत आहेत. मोबाईल आणि कॉम्प्युटरच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या अक्षरांची वळणं फार बिघडलेली आहेत. अशा विद्यार्थ्यांना टेक्निक शिकवून त्यांची अक्षर आपण छान मोत्यासारखी करून देतोय. या पुस्तिकेतलं वरचं अक्षर आहे जे माझं आहे आणि हे विद्यार्थी सरावाने सगळे छान अक्षर काढत आहेत. त्यांना हे अक्षर काढण्यासाठी आपण शिकवलेले आहे टेक्निक्स. तर आपण पाहू शकताय सर्वच विद्यार्थ्यांची अक्षरं जवळजवळ सारखीच येत आहे. तर मित्रांनो, आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, आम्ही तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. बघा, ज्या विद्यार्थ्याचं अक्षर चांगलं त्या विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये नक्की छान गुण मिळणार आहेत. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी असं मनापासून सराव केला तर खूप छान ते अक्षरं येणार आहे. ऑलमोस्ट सगळेच विद्यार्थी छान अक्षरं काढत आहे. फक्त 5 तासातील हा विद्यार्थ्यांच्या अक्षरातील बदल झालेला आहे. काल 3 तास शिकवलेला आहे आणि आज आपण हे दुसरं बघूया आपण. बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांची बदललेली अक्षरं पाहत आहात आपण. बघा बरं, जेव्हा विद्यार्थी टेक्निक वापरतात त्यावेळी त्यांची अक्षरं अगदीच मोत्यासारखी येत आहे. आपण पाहत आहात छान अशी अक्षरं विद्यार्थी काढत आहेत. ज्या विद्यार्थ्यांची अक्षरं अतिशय खराब होती त्यांच्या अक्षरात झालेला हा बदल काही तासामधला. तर मित्र, टेक्निक वापरला तर आपण काय करू शकताय बघा मित्र, छानपैकी जसंच्या तसं काढण्याचा प्रयत्न करत आहेत विद्यार्थी. जे विद्यार्थी काल खूप खाडाखोड करत होते त्यांची अक्षरं सुधारलेली आहेत आणि खूप छान आपणासमवेत आहेत संजीवनी मॅडम. त्याही विद्यार्थ्यांना शाबासकी देतात, कारण त्यांना माहीत होतं की त्या विद्यार्थ्यांची अतिशय गचाळ असणारी अक्षरं आज ते प्रयत्नाने सावकाश काढून टेक्निकच्या माध्यमातून खूप छान लिहित आहेत. भविष्यात त्यांना नक्कीच त्याचा उपयोग होणार आहे, नक्कीच उपयोग होणार आहे त्यांना त्याचा पेपर प्रेझेंटेशनसाठी. आणि आयुष्याची शेवटची सही करेपर्यंत सुंदर हस्ताक्षर हा दागिना त्यांच्यासोबत असणार आहे. तर मित्र, आपण बघताय हा प्रशस्त असा क्लासरूम, त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे सर, मॅडम आणि आपल्या अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचा सुलेखनकार आणि संजीवनी क्लासेसचा विद्यार्थी. प्रत्येक गोष्टीसाठी सराव हा खूप महत्त्वाचा आहे. त्या विद्यार्थ्याचं अतिशय गचाळ असणारं अक्षर होतं, आता आपण पाहत आहात छान त्यांनी कॉपी टू कॉपी केलेला आहे आणि त्याचा उपयोग त्याला नक्कीच त्याच्या परीक्षेसाठी होणार आहे. तर मित्र, अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीने दिलेला हा सुंदर हस्ताक्षररूपी दागिना तुमच्यासमोर कायम राहणार आहे. हा दागिना जपून ठेवा. करा सराव मनापासून. Practice makes man perfect. मित्र, आयुष्याची शेवटची सही करेपर्यंत सुंदर हस्ताक्षर तुम्हाला साथ देणार आहे.